chhatrapati sambhajinagar मधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून घरातून पळून गेलेल्या 17 वर्षीय बहिणीचा भावाने खून केला आहे. मुलीला गोड बोलून आरोपींनी तिला डोंगरावरून नेले आणि तेथून 200 फूट खोल दरीत ढकलून तिची हत्या केली. 17 वर्षीय नम्रता गणेश शेरकर असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव असून 25 वर्षीय rishikesh tanaji sherkar असं आरोपी भावाचं नाव आहे. या घटनेनं परिसरात खळबळ माजली आहे. घर सोडून गेलेली बहीण काही दिवसानंतर घरी परतली होती. त्यानंतर चुलत भावाने तिला डोंगरावर नेलं व खाली ढकलून दिलं. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागड येथील मुलगी घर सोडून निघून गेली होती. त्यावेळी तिने घरच्यांकडून आपल्या जीवाला धोका असल्याची तक्रारही शहागड पोलिसांना दिली होती. काही दिवसांनी मुलगी आपल्या घरी परतली. त्यानंतर तिची समजूत काढण्यासाठी तिला संभाजीनगराच्या वळदगाव येथे काकांच्या घरी पाठवले होते. तिच्या काकांनी मुलीची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण चुलत भावाच्या मनात ती पळून गेल्याचा राग होता. त्यानंतर काकाचा मुलगा ऋषिकेश याने नम्रताला गोड बोलून खावडा डोंगरावर घेऊन गेला. त्यानंतर त्याने तिला तेथून खोल दरीत ढकलून दिले. त्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झाला आहे. आरोपी भावाला पोलिसांनी अटक केली आहे. ही धक्कादायक घटना तिसगाव येथील खवड्या डोंगरावर घडली. डोंगराखाली क्रिकेटची मॅच सुरू होती. यावेळी क्रिकेटच्या लाईव्ह प्रेक्षेपण करण्यात येत होते. त्यामुळे आरोपी ऋषिकेश हा डोंगरावरून खाली उतरत असतानाचे लाईव्ह प्रेक्षेपणावेळी कॅमेऱ्यात कैद झाले. पोलिसांनी संशयित आरोपी ऋषिकेश शेरकर यास ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भावाने बहिणीची हत्या केल्याच्या घटनेची माहिती मिळताच police घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक लोक व पोलिसांच्या पथकाने मुलीचा मृतदेह दरीतून बाहेर काढला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. घटनास्थळी बघ्याची गर्दी झाली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी rishikesh tanaji sherkar विरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे.